अहमदनगरच्या कर्जत तालुक्यातून रायगडपर्यंत युवा प्रेरणा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हजारो तरुणांनी एकत्र येत आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा काढलेली आहे. या संदर्भात सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी गणेश जेवरे यांनी.
ठिकाणी पाहिले की आज कर्जतमधून हजारो युवकांची रायगडावर, कर्जत ते चोंडे आणि रायगडावर या ठिकाणी रोहित पवार यांच्या पुढाकारातून यात्रा काढण्यात आली. दादा, काय शुभेच्छा देईल आणि कशासाठी या यात्रेचं सलग आयोजन केले दुसऱ्या वर्षी?
याच्यामध्ये या सर्व कार्यकर्त्यांनीच पुढाकार घेतला होता. सर्व जे युवा लोक आहेत, जे आपले युवा कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मभूमीचं दर्शन घेऊन महात्मा फुले वाड्याला जाऊन नतमस्तक झाल्यानंतर चौदार तळ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिथं सगळ्यांना न्याय दिला तिथं दर्शन घेऊन मग हे सर्वजण रायगडावर जाणार आहेत. ज्या रायगडाने रयतेचं राज्य काय असतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या अशा ठिकाणी नतमस्तक होऊन मग पुरोगामी विचार मनामध्ये घेऊन कर्जत आणि जामखेडमध्ये इथं असणाऱ्या नागरिक नागरिकांबरोबर हे सर्वजण संवाद साधणार आहेत. एक चांगली संकल्पना या कार्यकर्त्यांनी पुढे आणलेली आहे, त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि इथं ताई आल्या होत्या, तर ताईंना यांच्याबरोबर संवाद साधायचा होता म्हणून इथं आम्ही सर्वजण आलेलो आहे.
आपण पाहिलं की महाराष्ट्रातल्या सध्या ज्या घटना घडतायत त्या अनुषंगाने या युवकांनी पुरोगामी विचारासाठी ही यात्रा काढली, कसं पाहिलं?
त्या मुलांचं खरंच आपण कौतुक केलं पाहिजे. त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहे. सुखरूप जा आणि सुखरूप परत.
आपण पाहिलं की या ठिकाणी यात्रा काढण्यात आली. गणेश जेवरे, अहमदनगर.